Preview.
नागपूर जिल्ह्यात तालुक्यातील कोतवालाचा बेमुदत संप. उमरेड येथे कुही, भिवापूर, उमरेड येथील कोतवाल यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असून त्यांच्या मागण्या कोतवाल यांना चतुर्थ श्रेणी बहाल करावी, तलाठी महसूल सहाय्यकमध्ये दहा पर्सेंट जागामध्ये पदनियुक्ती देण्यात यावी. या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत काम बंद आंदोलन चालूच राहणार, असे कुही येथील कोतवाल संघटनेचे अध्यक्ष अतुल ठवकर, सचिन मोंगसे यांनी सांगितले. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.